तर सुरू करूया ठरलं तर या मालिकेमध्ये एपिसोड क्रमांक 1045. संक्रांतीच्या दिवशी सुमन सापडली. घरी आल्यावर अर्जुनने सांगितले, ह्या सगळ्या मागे फक्त आणि फक्त नागराजच आहे. नागराजने सुमनला किडनॅप नाही केले असा नागराजचा दावा सिद्ध करण्यासाठी त्याने सुमनचे पाय पकडून रडण्याचे नाटक करून सगळ्यांसमोर माफी मागितली. पण नंतर अर्जुनने नागराजला बाजूला घेऊन सगळ्यांसमोर त्याच्या मोबाईलमध्ये सुमनला किडनॅप करून बांधून ठेवलेला व्हिडिओ दाखवला. हा व्हिडिओ तुझ्या मोबाईलमध्ये कसा आला असा जाब विचारल्यावर नागराजची आणि प्रियाची चांगलीच तंतारली. सायली आणि अर्जुनने नागराजचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न केला, पण नागराजने खोटं सांगून हा व्हिडिओ माझ्याकडे नव्हता आणि मला माहीत नाही हा व्हिडिओ कसा आला आणि कोणी पाठवला ते, असे उडवाउडवीचे उत्तर देऊन त्याने महिपत शिकरेवरती खापर फोडून स्वतःची सुटका करण्याचा प्रयत्न केला. प्रिया मनातली मनात बोलली, बरं झाले नागराजने तो व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमधून डिलीट केला ते. तर नागराजने सगळ्यांसमोर महिपतला मारून टाकण्याचे कबूल केले. त्याने माझ्या सुमनला त्रास दिला, आता मी त्याला काही सोडणार नाही असं तो बडबडू लागला. अन्नपूर्णाने नागराजला ताकीद दिली, आता यापुढे सुमनला तुझ्यामुळे त्रास होता कामा नये. मग नागराजने शपथ घेऊन सांगितले की मी सुमनला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपेल, पण तिला त्रास होऊ देणार नाही. हे ऐकून सुमनला आली चक्कर. आता सगळेच आले होते टेन्शनमध्ये. नागराज आता खूप वैतागला होता की हे काय तिने नवीनच सुरू केलं. तेवढ्यात सायलीने सुमनला आज इथेच राहा असं बोलल्यानंतर नागराजला जाम टेन्शन आले की ही इथे जर राहिली आणि कोणाला काही बोलली तर आमचं सगळंच भांडं फुटेल. नागराजने सगळ्यांना सांगितलं की आम्ही जातो आमच्या घरी, पण तेवढ्यात सायलीने उत्तर दिले, हो नागराज काका, हे पण सुमन काकूचं घरच आहे ना, असं बोलल्यावर नागराज अजून थंड पडला. त्यात सायली बोलली की सुमन काकू इथे थांबल्या आणि त्यांना बरं वाटले तर त्यांना आम्ही विचारू महिपतने त्यांना कुठे आणि कसे किडनॅप केले. यावर मात्र प्रिया आणि नागराजने असे काही रिॲक्टर केले की आपली पोल खोलली जाईल. आणि मग नंतर सगळ्यांनी मिळून सुमनला आराम करण्यासाठी घेऊन गेले. तर मग पुढे काय घडले असेल हे आपण पुढच्या भागात बघू. पुढच्या भागात बघण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा.